परत मी आज एक विषय घेणार आहे, ते म्हणजे संगीता वानखेडे यांचाच. तर जरांगे पाटलांविषयीचे जी काही संगीता वानखेडे हिचे गैरसमज झालेले आहेत आहेत त्यामुळं तिला वाटतं की जरांगे पाटील वाईट आहे, समाजाला फसवत आहेत. पण आपल्या सगळ्या पब्लिकचं, आपलं, माझं आणि अशा कितीतरी महिला आहेत त्या महिलांचं सोशल मीडियावरच्या आणि जरांगे पाटलांचं पण काम आहे की संगीता वानखेडेचे गैरसमज दूर करून देणं. आणि जोपर्यंत तिचे गैरसमज दूर होत नाहीत तोपर्यंत तिनं सोशल मीडियावर जरांगे पाटलांविषयी गरळ ओकणारच आहे, जरांगे पाटलांविषयी तिनं वाईट बोलणारच आहे, थंबनेल वाईट ठेवणारच आहे. हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कारण एखाद्याचा गैरसमज झाला ना तर ती गैरसमज दूर होईपर्यंत अशा व्यक्तीच्या मनात विष पेरलेलंच असतं आणि ती विष बाजूला होणं ही खूप मोठी गरजेची गोष्ट आहे. आणि जोपर्यंत ही विष बाजूला होत नाही तोपर्यंत तिनं पाटलांवर बोलणार, पाटलांचे थंबनेल ठेवणार. तर आता आपलं कर्तव्य आहे की ती विष बाजूला काढणं. आणि आता ही झालं जरांगे पाटलांनी ते कायदेशीर आणि जरांगे पाटलांनी ही कायदेशीर ते विष बाजूला काढावं ही एक मी म्हणजे आग्रहाची विनंतीच करते आणि सरकारलाही विनंती करते की सरकारनं सत्तेच्या मार्गानं चालावं. जरांगे पाटलांविषयीची जी काही गैरसमज आहेत किंवा काही सत्य आहे ती थोडं बाहेर काढणं गरजेचंच आहे. आता माझं आणखीन पण हेच मत आहे की जरांगे पाटील चुकीचे नाहीतच. पण मी आता हे झालं जरांगे पाटलांचा वैचारिक वादाचा विषय की मी जरांगे पाटलांची साईट घेऊन बोलत होते, बोलते आणि बोलत राहणार. जोपर्यंत जरांगे पाटील दोषी नाहीत हे सिद्ध करेपर्यंत मी जरांगे पाटलांची साईटच घेणार आहे, जरांगे पाटलांची बाजूच घेणार आणि जरांगे पाटलांच्या बाजूकडून बोलतच राहणार. पण काही पब्लिकला वाटतं की मी मॅनेज झाले आणि तशा कमेंट येतात, पण मी काही अशा कमेंटला म्हणजे घाबरत नाही किंवा मी त्या कमेंटला काय महत्त्व पण देत नाही, कारण माझे मला माहिती आहे की मी सत्य आहे. एक सांगू का, आपल्यावर किती जरी कुणी डाग लावले, किती जरी कोण काय बोललं तरी जोपर्यंत आपण सत्य आहोत हे सिद्ध होईपर्यंत ही पब्लिक बोलत असते. ही शेवटी पब्लिकच आहे, कारण पब्लिकचा गैरसमज होणं ह्याच्यात काय वावगं नाही. आत्तापर्यंत मी जरांगे पाटलांच्याच साईटकडून बोलत होते आणि अचानक जर मी असं म्हटले की नाही बाबा संगीता वानखेडे बरोबर आहे तर ग समाजाचा गैरसमज होणार. पण मी संगीता वानखेडे बरोबर आहे असं बोललेलीच नाही आणि आणखीन पण बोलत नाही आणि बोलणार नाही. फक्त मी काय म्हटलं की ह्या विषयावर आपण थोडंसं थांबूयात. तर का थांबूयात, तर मी तुम्हाला त्या दिवशी पण सांगितलं की आमच्या जाऊबाईने माझं आणि तिचं कॉन्टॅक्ट म्हणजे मला लाईनवर घेतलं होतं, आमचे बोलणं झालं, तर तिचे काही जे गैरसमज आहेत पाटलांविषयीचे तर मी फक्त ती दूर करण्याच्या प्रयत्नात आहेच आणि ते करणार, ही माझी जिद्दच आहे की पाटलांविषयी जी तिच्या गैरसमज, कारण पहिल्या स्टार्टिंगला तिनं जरांगे पाटलांच्या पूर्ण पाठीशी होती, जरांगे पाटलांची साईट घेऊन जरांगे पाटलांची साईट घेऊन तिने छगन भुजबळ साहेबांना बोलली होती. ही काय खोटं नाही, ही सत्यच आहे. पण मध्यंतरी असा काही विषय झाला माहीत नाही की तिला असं वाटायला लागलं की जरांगे पाटील चुकीचे आहेत, जरांगे पाटील जनतेला फसवत आहेत. आता हा विषय वेगळाच आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त मी दुसरा आज विषयावर बोलणार आहे, कारण त्याच्यात माझा कुठंच अर्थार्थी संबंध नाही बरं का. पण जे महिलांचं भांडण चालू आहे सोशल मीडियावर, मग ते महिला म्हणजे आज स्पष्ट थोडं नावच घेऊन बोलते. आता बाकीच्या सगळ्या महिला माहीत नाहीत कुणावर काय अन्याय केलेत संगीता वानखेडेने ही बी माहीत नाही, किंवा माधुरीताईंनी काय अन्याय केले ही बी माहीत नाहीत.
पण माझ्या मनात जे माधुरीताईविषयीचं प्रेम आहे ही कुणीच कमी करू शकत नाही, कुणीच. आता माधुरीताई आणि मी समोरासमोर बोललो नाहीत किंवा भेटलो नाहीत किंवा एक म्हणजे आता जसं मी संगीता वानखेडेला माझ्या जाऊबाईनं कॉल जोडून दिला त्यावेळेस कमीत कमी त्यांना फोनवर तरी बोलले, पण तसं माधुरीताईला मी कधी फोनवर पण बोललेलं नाही. मी त्यांच्या टिकटॉकपासून त्यांची खूप मोठी फॅन आहे, त्यांचे व्हिडिओ बघत होते, त्यांचे विचार आवडत होते, त्यांची सत्यता मला आवडत होती आणि ती आणखीन पण आवडते. आणि मला कुठंतरी वाटतं की बाबा माधुरीताई सत्याच्या मार्गानं चालतात, माधुरीताई सत्य आहेतच, आणखीन पण वाटतं. मग त्याच्यात मला कुणी कितीही कान भरवणी केली, कुणी कितीही सांगितलं तर मी एकनिष्ठच आहे, ठाम मतावर आहे. आणि अगदी त्याच प्रकारे जरांगे पाटील एकनिष्ठ आहेत समाजाशी, जरांगे पाटील समाजाचं हित करत आहेत, गोरगरिबांचं हित करत आहेत, ह्याच्याशी मी एकनिष्ठ आहे आणि ठाम मतानं आहे. आता त्या विषयाला मी स्थगिती का दिली सांगते. फक्त मी संगीता वानखेडेला शिवीगाळ करायची किंवा प्रत्येक वेळा ट्रोल करायची ह्याला स्थगिती दिलेली आहे. जरांगे पाटील कसे सत्य आहेत ही दाखवण्याचा मार्ग जो मी निवडलेला आहे त्याला स्थगिती दिलेलीच नाही. तर मी आत्ता पण असं का म्हणते की आपण जरांगे पाटील चुकीचे नाहीत ही समाजानं दाखवणं गरजेचंच आहे. जे संगीता वानखेडेच्या मनात गैरसमज आहे ते काढणं आपलं काम आहे. कारण एखादा चुकत असेल किंवा नसेलही, जर जरांगे पाटील चुकीचे असतील तर ते आपण सिद्ध नाही करू शकणार की ते कसे बरोबर आहेत, पण ते आपलं प्रयत्न करणं हे आपलं कामच आहे. आणि मग त्या विषयामुळं कसं आता हे समाजाला शिवीगाळ करणं काही हे बी खोटं नाही, कारण तुम्ही बघताय वेळोवेळी भांडणाचे, नवरा बायकोचे भांडणं असू देत, जावाजावाचे भांडणं असू देत किंवा कुठलेही भांडणं असू देत, गाव गल्ली बोळात लोकांना ते बघायला आवडतं. आणि अगदी आता त्याचप्रमाणे जेव्हा मी संगीता वानखेडेला शिव्या देत होते तर काही जण मला म्हणजे चांगलं का तर जे जरांगे पाटलांचे समर्थक आहेत, कार्यकर्ते आहेत त्यांना ते आवडतच होतं, किंवा काही संगीता वानखेडेच्या पर्सनल दुश्मनीतून जे होतं त्या बायकांना ते पण आवडत होतं. ती विषय बाजूला ठेवू तर मला एक आत्ता फक्त दुसरा विषय आहे की कळकळीची विनंती करायची, ती म्हणजे माधुरीताई, तुम्ही पण माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला तर आनंदाची गोष्ट आहे आणि संगीता वानखेडे तुझ्यापर्यंत पण व्हिडिओ पोहोचला तर आनंदाचीच गोष्ट आहे. आणि मी आत्ता माधुरीताईला एक कळकळीची विनंती करते, जी आपापसात वाद आहेत, तुमचे असतील, संगीता वानखेडेचे असतील किंवा इतर तुमच्या ग्रुपमधल्या बायका म्हणा, म्हणजे सखी मंच म्हणलं तर तो मोठा ग्रुपच असणार आहे. आणि संगीता वानखेडेला पण एक कळकळीची विनंती करते, माधुरीताईच्यातलं आणि संगीता वानखेडे तुमच्या दोघीमधलं जे प्रेम आहे ते माझी अशी इच्छा आहे की तुम्ही दोघीही रणरागिणी आहेत, निर्भीडपणे बोलणारी ही संगीता वानखेडे पण आहे. फक्त आता जरांगे पाटलांविषयी तिचे काही गैरसमज असतील किंवा नसतील तो विषय वेगळा आहे. आणि माधुरीताई तुम्ही पण एक नंबर रणरागिणीच आहेत, निर्भीडपणे तुम्ही पण बोलताय, सत्य मांडताय, पण त्याच्यामध्ये एक विषय झालेला आहे जी तुमचं सत्य मांडणं, अन्यायाच्या विरोधात चालणं किंवा संगीता वानखेडेचं पण अन्याय एक समाजसेविका म्हणून अन्यायाच्या विरोधात तिनं प्रत्येक म्हणजे प्रत्येक वि मग पुढारी लोक असतील, नेते लोक असतील, राजकीय विषय असतील, कुठलेही विषय आहेत ते निर्भीडपणे मांडती.
तर तुम्ही दोघीही रणरागिणी आहेत, तुम्ही दोघीही निर्भीडपणे सगळे विषय मांडताय, पण जे मधले पर्सनल महिलांचे जे कुटाणे आहेत त्या कुटाण्यामुळं तुम्ही दोघीही एकमेकीला बदनाम करतायत किंवा तुम्ही दोघीत जे वाद झाले तर ती वाद मिटवून तुम्ही एक होऊन सत्याचं जी काय सत्य आहे तर समाजासाठी निर्भीडपणे मांडणे हे खूप गरजेचं आहे. कारण ही पर्सनल वादातून तुमची दुश्मनी वाढत चाललेली आहे. तर मला असं आणि त्याच्यात संजीवनी राणेताईला पण सांगते की तुम्ही पण निर्भीड आहेत, संजीवनी राणेताई तू पण निर्भीड आहे. तर एक मी तुमच्या सगळ्या महिलांना कळकळीची विनंती करते, तर आपला जे हा निर्भीडपणा आहे तर महिलांच्या पर्सनल दुश्मनीतला पर्सनल भांडणातलं थोडंसं सोशल मीडियावर मांडायचं बाजूला ठेवून, कारण समाजाला वाद विवाद, बायकांनी एकमेकाला घाणघाण बोलणे किंवा एकमेकाचं पर्सनल मांडणे, त्याला व्ह्यूज जास्त भलेही जात असतील, पण यामुळं बदनामी तर महिलांचीच होते ना. महाराष्ट्रातल्या महिलांचं अख्खं जगभर, भारतभर म्हणत नाही, देशभर म्हणत नाही, तर जगभर पसरत चाललेलं आहे. मला सांगा, तुम्ही समजा आता संगीता वानखेडे न जर मांडलं की माधुरी पाटील कशी चुकीची आहेत आणि माधुरीताईने जर मांडलं संगीता वानखेडे किंवा इतर महिला कशा चुकीच्या आहेत, तर ह्यानं काय व्हायला लागलेलं आहे, आपल्या महाराष्ट्रातल्या महिलेची बदनामी व्हायली. उद्या मला सांगा, तुम्ही रस्त्यानं जरी चाललेत कुठं आणि एखादं कोण असेल तर अरे ही माधुरीताई आहेत का, अरे ही संगीता वानखेडे आहे का, अरे ही संजीवनी राणेच आहे का, अरे बाप रे ह्यांचे कसले कुटाणे आहेत, लपडे आहेत, हे कुठंतरी त्यांच्या मनात विचार उद्भवतो. तर मी तुम्हाला सगळ्याला कळकळीची विनंती करते, तुमची जी काही इतर बरं तुमचं वैयक्तिक असं काहीच भांडण नाही, वैयक्तिक हा महिलांना तुम्ही अवश्य न्याय द्या, पण ते आपापसात समोर बसून मिटवा, सोशल मीडियावर प्लीज मांडू नका. यानं काय व्हायला लागलेलं आहे, तुमच्यात वाद वाढत चालले, तुमची दुश्मनी वाढत चालली आणि तुमची खूप मैत्री चांगली होती आणि त्यावेळेलाच खरंच खूप दिवस चांगले होते, पण आत्ता जी तुमच्या मैत्रीत वाद झाले, तुम्ही एकमेकीच्या दुश्मन बनलेत, तर जी काही तुमचे गैरसमज झाले असतील ते तुम्ही दोघींनीही तिघींनीही समोर येऊन मिटवा आणि त्या गोष्टीला म्हणजे पर्सनल वादातल्या. आता बाकीचे तुमचे वैचारिक वाद असतील, जसे की माझा आणि संगीता वानखेडेचे वैचारिक वाद आत्ताही आहेतच. मी आत्ताही म्हणते की बाबा जरांगे पाटील योग्य आहेत, त्या ठिकाणी संगीता वानखेडे कुठंतरी तिचा गैरसमज झालाय पाटलांविषयी. तर ही राजकीय नेते कसं म्हणजे जे भ्रष्टाचारी भ्रष्टाचारी राजकीय नेते आहेत, तर तुम्ही दोघींनी मिळून अन्यायाच्या विरोधात लढा. कारण ज्या वेळेला तुम्ही दोघी एक व्हाल तर तुमची ताकद एवढी वाढल, जर ही भ्रष्टाचार वाढत असेल तर ती कुठंतरी थांबायला तुमच्या ताकदीची मदत होईल. पण हे जी पर्सनल भांडणं आहेत तर त्याच्यात तुम्ही दोघीही बुडत चाललेली आहेत, दोघीचीही बदनामी होत चाललेली आहे. आता काही लोकांना माझ्या ह्याचा राग जरी आला व्हिडिओचा तरी काही हरकत नाही, पण माझी एक कळकळीची विनंती आहे, माधुरीताई तुम्ही खूप विचारवंत आहेत, ही मी एकनिष्ठ एक मताची आहे की तुम्ही कधीच कुठं एखादी चुकी होत असेल पण तुम्ही कधी चुकणार नाही आणि तुम्ही कधी कोणावर अन्याय करणार नाही, कारण तुम्ही भरपूर महिलांना मदत केली आणि त्याच महिला तुमच्यावर उलटून पडल्या.
भरपूर महिलांना मदत केली. आणि अगदी असंच झालंही असेल संगीता वानखेडेच्या बी बाबतीत की बाबा संगीता वानखेडेनं सरळ मतानं महिलांना मदत केली असेल, त्या महिलाही पलटली असतील. ह्याच्यात काही वावगं नाही, कारण समाजाची ही रीतच आहे. पण मला एक म्हणायचं आहे की ज्या प्रकारे माधुरीताई, संगीता वानखेडे आणि संजीवनी राण्यासारख्या महिला एक होतील, त्यावेळेला भ्रष्टाचाराच्या विरोधात ह्या तिघी एक होऊन जर भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उचलला तर हे समाजासाठी खूप म्हणजे खूप फायद्याचं होईल. पण ही जी पर्सनल भांडणं, आता पर्सनल भांडणं म्हणजे मोहिनीताई असतील किंवा ही करिश्मा असेल किंवा आणखीन अशा कितीतरी महिला, ह्या सगळ्या महिलात गुरफटून सोशल मीडियावर जी पर्सनल विषय येतात की त्या महिलांच्या चारित्र्यावर म्हणा किंवा त्या महिलांच्या कुठं काय कुटाने म्हणा किंवा तर यानं काय होईल, महिलांचीच इज्जत आपल्या महाराष्ट्राभर तर चाललेलीच आहे. महारा महाराष्ट्रातली आपल्या भाषा मराठी आहे, महाराष्ट्राची भाषा महाराष्ट्राला तर कळतच आहे की बाप रे ह्या बायका किती आगाऊ आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे, तुम्ही किती चांगलं कार्य केलं किंवा कुणाला मदत केली तर त्याच्यातले चार लोक तुमच्या साईडकडून बोलणार असते, चार लोक विरोधात बोलणार असते, चार लोक नावं ठेवणार असतात. तर मी परत एकदा संगीता वानखेडेला बी विनंती करते की पाठीमागं जे झालं गेलं ते विसरून जा. आणि माधुरीताईला मी स्वतः म्हणते की बाबा ठीक आहे, माधुरीताई चुकणारेतल्या नाहीत, पण त्यांच्या गैरसमजातून जर काही चुका झाल्या असतील तर तू स्वतःचं मोठं मन कर, कारण तू आहेस तशी करतीस, तू इतरांना माफ करून पुढं चालतीस. अगदी त्याच प्रकारे मोठं मन कर आणि माधुरीताईंना जर झाली असतील चुका तर माफ करून तुमचे भांडणाचे विषय इथं संपव. आणि माधुरीताईला हीच कळकळीची विनंती करते, माधुरीताई मी तुम्हाला असं म्हणणारच नाही की तुम्ही चुकलेत, पण तुम्ही समजदार आहेत एवढं तर मी म्हणेन की तुमच्याही लक्षात नक्कीच येत असेल की बाबा ह्यामुळं आत्ता जी तुमचं सोशल मीडियावर इतर बायकांचं म्हणा किंवा जे काही चाललेलं आहे ते बायकांच्या लाईफचा अक्क बरबाद व्हायला लागलेला आहे. कशामुळं तर ज्या लाईफमध्ये घडलेल्या गोष्टी तुम्ही पर्सनल गोष्टी जेव्हा सोशल मीडियावर मांडायला लागलेल्या आहेत, पर्सनल घडलेल्या गोष्टी, कारण मला माहिती आहे जेव्हा एखाद्या महिलेचं असं काही पर्सनल गोष्टी सोशल मीडियावर मांडल्या जातात आणि तेव्हा ती जगभर पसरलं जातं, तेव्हा त्या महिलेला तोंड दाखवायला पण जागा राहत नाही. म्हणून मी माधुरीताईला पण कळकळीची विनंती करते की हे जे तुमचे काही भांडणं आणि हे जे काही प्रकार चाललेले आहेत ना, तर प्लीज माधुरीताई तुम्ही समजदार आहेत, मला तुम्हाला एवढं सांगायची पण गरज नाही, तर ती थांबवून संगीता वानखेडेला पण तुम्ही एक मोठ्या मनानं माफ करून तुम्ही स्वतः भेट घ्या, समोरासमोर भेटा, समोरासमोर भेटून तुमचे गैरसमज दूर करा आणि तुम्ही एक व्हा. आता विषय आहे संगीता वानखेडेची मैत्रीण संजीवनी राणे आहे, म्हणून मला काय वाटतं की संजीवनी राणेचा मध्ये काहीच विषय नसताना पण त्या स्वतः व्हिडिओ माधुरीताईंवर बनवत आहेत आणि खूप वेगळ्या प्रकारे बनवलेले आहेत. तर राणीताईला पण मी विनंती करते, संजीवनी राणेला पण, की संजीवनीताई सगळे विषय खरंच इथं थांबवा, तुम्ही तिघी समोरासमोर बसा आणि ही विषय मिटवा. कारण काय होईल यामुळं मग करिझमा असेल, बाकीच्या कुठल्या महिला असतील, ह्यांच्या इज्जतीचे अक्कपाक म्हणजे कचरा व्हायला लागलेला आहे सोशल मीडियावर. आता सोशल मीडिया ही भारतभर आहे, त्यामुळं आपणच बायकांनी आपणच बायकांनी जर बायकांचीच इज्जत सोशल मीडियावर अशा प्रकारे घाणेरड्या प्रकारे मांडायला लागलो तर ह्याचं नुकसान बघणाऱ्या जनतेला नाही तर आपल्याला स्वतःला वैयक्तिक होत आहे. तर एक मी मनातून बोलते की तुमचे जे वाद आहेत ते म्हणजे पर्सनल वाद, पर्सनल महिलांच्या भांडणाचे वाद तुम्ही खरंच मिटवून घ्या, कळकळीची विनंती करते. आणि तुमच्या तिघीचीही ताकद भ्रष्टाचाराविरुद्ध उचला, कारण तुम्ही निर्भीड आहेत आणि तुम्ही ती करू शकताय. बाकी शेवटी तुमची मर्जी, मी आपलं एक माझा संबंधच नाही मध्ये पडायचा, पण एक मला जे वाटलं, जे मी आत्ता बघत आहे ते मी बोलत आहे. आणि बाकी हो का माझा आणि संगीता वानखेडेचा वैचारिक वाद आहे. संगीता वानखेडेला वाटतं जरांगे पाटील चुकीचे आहेत आणि हा तिचा मोठा गैरसमज आहे, तो मी पण दूर करणारच आहे. आणि मला वाटतं की जरांगे पाटील योग्य आहेत, संगीता वानखेडेचा गैरसमज झालेला आहे. त्यामुळे मी आटोनात प्रयत्न करणार आहे की जरांगे पाटील कसे योग्य आहेत ही सांगण्याचा आणि दाखवण्याचा. बाकी आता जे माझ्या मनात वाटतं ते मी तुम्हाला विनंती केलेली आहे, शेवटी तुमची मर्जी. आणि मी बोलत असताना जर तुमच्या तिघीविषयी बी काही माझ्याकडून चुकीचे शब्द निघले असले तर मी आधीच मनापासून दिलगिरी व्यक्त करून माफीही मागते.